तर त्यांचा अनुभव आहे. त्या बोलल्या तुम्ही सांगा, मी म्हणजे त्यांना पहिल्याच वेळेस सांगायचं म्हणून नाही सांगितला, तर मी सांगते ताई त्यांचा अनुभव. अ, म्हणजे त्या इकडे गावी आलेल्या होत्या ना, तर तेव्हा मी केंद्रात गेले, तर तेव्हा ते अचानक मला भेटल्या. म्हणजे त्यांचं असं म्हणजे खूप प्रॉब्लेम होता घरामध्ये आणि अचानक मला भेटल्या आणि सहज मग त्या मला सांगायला लागल्या. तर सेवेकरी म्हटल्यानंतर काही ना काही शेअर करतातच. अ, पहिलं फर्स्ट टाईम भेटलेल्या. तर मग त्यांना मी बोलले, नवीन इथं आमच्या इथं नवीनच केंद्र झालं होतं, पाच सहा महिने झाले. तर मी म्हटलं इथून तुम्ही म्हणजे सेवा घेण्यासाठीच ते आलेल्या, म्हटलं तुम्ही सेवा घ्या आणि नंतर मला भेटला भेटा, म्हटलं मी नंबर देते तुम्हाला एक, माझा नंबर घ्या. आणि मग नंतर मी त्यांना लिंक पाठवली. म्हटलं तुम्ही ती सेवा घेतली आहे ना, तुम्ही ती सेवा करा, स्वामींचं नाव घ्या आणि आमच्या म्हणजे दादांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सेवा चालू करा. आणि ही जी लिंक आहे ना त्यावर तुम्ही सेवा ऐकत जा, म्हणजे जसं जमेल कसं छोटं बाळ होतं त्यांचं. तर त्यांनी ती सेवा म्हणजे ऐकली आणि ती केंद्रातून सेवा घेतलेली होती त्यांनी तीही केली. आणि ताई मग नंतर दादांचं ऐकून ऐकून त्यांनी आपल्याकडनं सेवा म्हणजे घेतली नाही, पण दादांच्या आशीर्वाद समजून त्यांनी स्वतःच गुरुचरित्राचे पारायणाचे पाच गुरुचरित्र पारायण करण म्हणून असा संकल्प सोडवला आणि ही सेवा ऐकत राहिल्या. तर दुसऱ्या पारायण झालं ना ताई, तर त्यांचे म्हणजे खूप दिवसापासून त्या माहेरीच होत्या, मुलगा आणि त्या म्हणजे त्यांचं जमत नव्हतं. आणि दुसरं पारायण संपलं, आरती वगैरे आरती करायची, तर त्यांचे मिस्टर त्यांना घ्यायलाच आले अचानक, म्हणजे एकदम अचानक. त्या एवढ्या आनंदानं सांगत होत्या सकाळी आणि मला पण खूप आनंद झाला. म्हणजे ओळख नाही काही नाही, कदाचित महाराजांनी म्हणजे दादांनीच ती तयारी म्हणजे घडवून आणलं की माझ्यापर्यंत अगोदर लिंक आली. एक महिन्यामध्येच त्या मला भेटल्या, मी त्यांना लिंक दिली आणि त्यांचा प्रश्न सुटला. दोन तीन महिन्यापासून त्या समजा माहेरीच होत्या आणि त्यांचे म्हणजे घरचे म्हणत होते तू स्वतः गेली स्वतःच्या पावलाने, पण असं झालं का ते स्वतः म्हणजे आले आणि पारायणाची म्हणजे सांगता होती त्याच दिवशी दोघांनी मिळून आरती केली अ, दत्तप्रभूंची आणि म्हणजे त्या ग्रंथाची आरती वगैरे केली आणि मग त्यांच्या गावी त्यांना घेऊन गेले. जास्त असा अनुभव एवढ्या आनंदानं सांगत होत्या ना, मग म्हणजे र- रडून पण आणि थोडंसं म्हणजे त्यांना असं वाटत होतं का बुवा दादा म्हणजे काय असं, म्हणजे काहीच नाही, विश्वास नसतो ताई नवीन गोष्टीवरती आपला का कसा विश्वास बसेल, पण दुःखामध्ये माणूस जेव्हा कोण म्हणजे हात पकडतो ना तर तो एकदम मनापासून असतो. त्यांनी एवढं त्या म्हणे माझं मूल रडायचं तरी पण मी दादांचंच नाव घ्यायचे, स्वामींचंच नाव घ्यायचे, सारखं म्हणजे चालूच असायचं म्हणे. आणि माझा प्रश्न म्हणजे दुसऱ्याच गुरुचरित्र पारायणामध्ये शेवटच्या सांगतेच्या दिवशीच सुटला, तर मला एवढा हे झालं म्हणे, आता दादांना सोडणं नाही असं बोलल्या ताई त्या. खूप म्हणजे त्यांना आनंद त्या सांगत होत्या, पण मला त्यांच्यापेक्षा जास्त मलाच आनंद होत होता का त्यांचा प्रश्न सुटला म्हणून.
श्री स्वामी समर्थ.
खूप खूप छान ताई, खूप सुंदर अनुभव होता तो. आणि ठीक आहे, आता सेवा जरी आपण घेतल्या तरी पण त्याच्यासाठी योग्य मार्गदर्शन पण पाहिजे ना.
हो.
तर ते आपल्याला म्हणजे व्यवस्थित मार्गदर्शन पण मिळतं आपल्याकडनं.
हो.
आणि दादा पण जे मार्गदर्शन करतात त्यातून पण बऱ्याच गोष्टी म्हणजे आपल्या जे समजतात आपल्याला त्या. आणि सेवा मग अजून छान होते आपल्याकडून.
हो ताई, म्हणजे दादा जेव्हा बोलतात ना तेव्हा असं मनापर्यंत आवाज पोहोचल्यासारखं होतं आणि त्यामुळेच ती श्रद्धा निर्माण होते माणसामध्ये. म्हणजे विश्वास सुद्धा आपले स्वामीच आहेत, तेच आपल्यामध्ये जागृत करतात आणि तेच टिकवून ठेवतात. असं माझा पण खूप अनुभव आहे आणि त्यांना पण तोच अनुभव आला का नाही म्हणजे आपण जरी ठरवलं तर नाही होत, पण जे दादा ठरवतात तेच करून घेतात आपल्याकडनं. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बरोबर आहे. नुसतं वाचन केलं, हे केलं तर पण त्यातून आपल्याला एवढं म्हणजे सगळं समजत नाही ना. पण दादा कसं प्रत्येक म्हणजे गोष्ट समजावून सांगतात. म्हणजे ज्यावेळी मीटिंग असते तर आपण बघा पारायण केलं तर पटकन सगळ्या गोष्टी कळत नाही. पण जेव्हा दादा बोलतात, जे आध्यात्मिक दादा मार्गदर्शन करतात, तर त्यातून पूर्ण आपलं एखादं पारायण झाल्यासारखंच वाटतं. म्हणजे त्याचा जो मतितार्थ आहे तो आपल्याला दादांच्या मीटिंगमधून समजत असतो. आणि आता हे रोजच्या जे सेवा असतात त्यांनी कसं आपली ऊर्जा राहते ना आपल्या घरामध्ये.
हो.
अजून ते सेवा व्हायला अजून म्हणजे त्याला एक आशीर्वाद मिळतो आणखी स्वामींचा. सातत्य राहते सेवांमध्ये. खूप छान ताई, त्यांना म्हणा अशीच तुम्ही पण सेवा सेवा सेवेकरी जोडा, करत राहा सेवा. छान ताई.
हो ताई, हो ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी.
श्री स्वामी
हा बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला. श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव सांगायचा आहे. मी अविनाश दादांची मावशी आहे. तर मला आहे ना, मागच्या मंगळवारी रुद्रतीर्थ करत होती मी, तर एकशे आठ नामावलींच्या वेळेला आहे ना, मला स्वामींच्या फोटोत दादांची प्रतिमा दिस दादा म्हणजे आशीर्वाद देताना दिसले. आणि रात्री आपलं विष्णू सहस्त्रनाम चालतं ना, तेव्हा मला मी पुढच्या घरात बसली होती. पूर्वेकडे दार आहे माझ्या घराचं आणि खिडकी आहे त्याच्या शेजारी. तर खिडकीत स्वामींची प्रतिमा दिसली.
अरे वा, खूप छान ताई, खूप छान अनुभव आले तुम्हाला.
हम्म, म्हणजे एकाच दिवशी दोन वेळा दिसलं.
हा, खूप छान. रोजचं सातत्य ठेवा सेवांमध्ये आणि करत राहा.
हो.
छान खूप अनुभव येतील तुम्हाला. खूप सुंदर.
हो.
श्री स्वामी समर्थ.
आवी दादांची मावशी मी.
हा, श्री स्वामी समर्थ मावशी. <laughs>
हो.
श्री स्वामी समर्थ.
दादाची.
श्री स्वामी समर्थ. अजून बोलायचं कोणाला? सरला म्हणून माईक चालू आहे, बोलायचं ताई तुम्हाला?
हॅलो ताई.
हा, श्री स्वामी समर्थ, बोला ना ताई.
श्री समर्थ ताई, काही नाही, सेवा करते मी.
हा हा.
हॅलो.
हा, येतोय आवाज, बोला ना, थोडं मोठ्याने बोला ना.
हा, काही नाही. हा, मी सरला बोलते, परभणी जिल्ह्यात.
हा ताई, बोला ना.
सिंदखेड. काही नाही, सेवा करते मी. मला अनुभव थोडा आला माझा. क- हा, आवाज येईल का?
हा, आता येतोय.
हॅलो.
हो, आता येतोय, बोला.
आवाजच येईना. येत आहे का?
हो हो, थोडं मोठ्याने बोला.
काही नाही, माझ्या तोंडामध्ये थो- फोड आलेला होता ना, मी हा सेवा करते मी. तोंडामध्ये माझ्या हिरडीला फोड होता, तर तो फोड कमी झाला. कमी सेवा करते तसं तीर्थ घेते मी. हा, नेहमीच येत होता ना फोड तो.
हा हा.
मग मी दोन टाइम अभिषेक करते.
हम्म.
तीर्थ मी सारखं घेते, च- दिवसभरात तीर्थ घेऊन टाकते. आम्ही दोघंच आहेत ना घरामध्ये.
हा, खूप छान ताई.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ.
हो ताई, येतोय आवाज. हो, हे तीर्थ म्हणजे सगळं म्हणजे सगळं आज आजारांवर म्हणजे रामबाण औषध आहे. म्हणजे काय होतं की आपले आजार सगळेच कधी कधी औषधाने बरे होत नाही, काहीतरी नकारात्मक ऊर्जा असते किंवा काहीतरी बाहेरच्या बाधा वगैरे, पण ह्या तीर्थाने कसं सगळं ते म्हणजे निघून जातं आणि मग आपल्याला लवकर गुण येतो.
हा हा. हा
छान ताई, श्री स्वामी समर्थ.
हा, पटकन. हा, श्री स्वामी समर्थ. छान वाटलं नाही मला. श्री स्वामी समर्थ ताई. हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. हा.
अजून कोणाला बोलायचंय? प्रार्थना घेऊया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
Shri Gurudev. It's twenty thirty.
Digambar Shripadvallabh Digambara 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 Shripadvallabh Digambara. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. झालेले सर्व सेवा श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज शरणार्पणमस्तु. श्रीपाद शरणं प्रपद्ये.
नसतो.